पिंपरी चिंचवडमध्ये निगडी बस स्टॉपजवळ लोकेटेड असलेला हा two B H K extra spacious flat आहे, हंड्रेड पर्सेंट वास्तू कंप्लायंट. नमस्कार, Guestisin Property Management Services ने मॅनेज केलेला हा extra spacious two B H K flat आहे, हंड्रेड पर्सेंट वास्तू कंप्लायंट व पूर्व दिशेने एंट्री असून सुंदर असा आपल्याला हॉल पाहायला मिळतो. साडेबाराशे स्क्वेअर फूट हा याचा कार्पेट एरिया असून बराच स्पेस आपल्याला पाहायला मिळतो. ह्यालाच अटॅच आपली सुंदर अशी बाल्कनी, जिथून आपल्याला सुंदर असा व्ह्यू पाहायला मिळतो. आग्नेय कोपऱ्यात असलेला डबल प्लॅटफॉर्मचा किचन तुमच्या होम मिनिस्टरला मास्टरशेफ असल्याचा फिलिंग देईल. पुढं आहे कॉमन वॉशरूम व आपला पहिला मास्टर बेडरूम. तुम्ही पाहू शकता, बेड ठेवून पण आजूबाजूला भरून बराच स्पेस पाहायला मिळतो. हा आपला सेकंड मास्टर बेडरूम. सूर्यप्रकाश व गार हवा येण्यासाठी डोर साईज विंडो इन्स्टॉल केलेले आहेत. तर ही प्रॉपर्टी बुक करण्यासाठी व रेंटवर.